त्या प्रशालेच्या आजच्या स्नेहसंमेलन कार्यक्रमानिमित्त उपस्थित असलेले आपले आणि चिखलेंडेजी, ज्यांनी संपूर्ण कुटुंब ह्या शाळेसाठी, या शिक्षणासाठी वाहून घेतलेले आहे, ते असं सर्व बिराजदार कुटुंबातले माननीय आप्पासाहेब बिराजदार, माननीय शिवशंकर बिराजदारजी, माननीय आमचे युवा सहकारी माननीय रोहित बिराजदार व या शाळेचे सर्वे सर्वा माननीय मीनाक्षीताई बिराजदारजी, त्यांचे सर्व सहकारी गुरुजन, उपस्थित सर्व पालकवर्ग, बालमित्रांनो, बंधू भगिनी, पत्रकार मित्र, स्नेहसंमेलन म्हणलं एक वेगळंच वातावरण असतं, शाळा असू द्या, कॉलेजमध्ये असू द्या. पण कॉलेजमध्ये आता स्नेहसंमेलन सगळे बंद झालेले आहेत. आपल्या काळात होतं, आपण कॉलेजला असताना 3 दिवस कसं जात होते म्हणजे तर आपल्याला कळत नव्हतं. ते गॅदरिंगचं प्रमाण निदान या 10वीपर्यंतचे जे मुलं आहेत ते प्रत्येक शाळेमध्ये गॅदरिंगच्या निमित्त
पालन करून कोऑपरेट करायचंय. I request to all parents, please.
Kumbhari गांव के लोग दूसरे गांव की तरह खेती बाड़ी करते थे. देश के हजारों गांव की तरह कुंभारी गांव के लोग दिन रात मेहनत करके अपना पेट भरते थे. क्या होगा इस गांव का?
No any program is begins without worship. So I request to all dignitaries. Then the real work is begins.
मधील आहे.
Respected dignitaries and all my dear BNB family, parents, students and one and who present here. We know that the guest is God. So as per our